नमस्कार बालमित्रांनो, मी रोहिणी चाटणकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इसेगाव, पंचायत समिती अचलपूर, जिल्हा अमरावती. इयत्ता दुसरी, हत्तीने वाचवले. बालमित्रांनो, एका जंगलात तीन ससे खेळत होते आणि ते खेळत असताना त्यांच्या बाजूनेच एक कोल्हा जात होता. कोल्ह्याला ती पिलं दिसली आणि त्याने मनात विचार केला, अरे वा, ह्या तीन पिलांना जर मी खाल्ले तर माझे पोट आज भरणार आणि एवढी कोवळी लुसलुशीत शिकार आज मला मिळणार. म्हणून कोल्हा आनंदी झाला आणि जसा कोल्हा त्या पिलांच्या मागे गेला आणि त्यांना म्हणाला, पिलांनो थांबा, मी तुम्हाला आज खाऊन टाकणार. पिलांनी कोल्ह्याला बघितल्याबरोबर तिथून धूम ठोकली आणि ते घाबरले. वाटेत पळत असताना त्यांना एक नदी दिसली आणि त्या नदीत एक हत्ती दादा दिसला. पिलं जोरात ओरडली, दादा वाचवा, हत्ती दादा वाचवा. पिलांना घाबरलेलं पाहून हत्ती त्यांना म्हणाला, अरे काय झालं, काय एवढे घाबरलात? सशांनी सगळी हकीकत दादाला सांगितली आणि हत्ती दादाने त्या पिलांना आपल्या पाठीवर बसवले आणि कोल्ह्याला समजूत घातली, हे बघ, ही पिलं लहान आहेत, तू यांना खाऊ नको, तू यांना सोड. पण कोल्हा ऐके ना. मग हत्तीदादाला राग आला आणि हत्तीदादाने त्याच्या सोंडेत पाणी घेतलं आणि कोल्ह्यावर त्याचा मारा करणं सुरू केलं. पाण्याच्या माराने कोल्हा घाबरला आणि तिथून पळत सुटला आणि हत्तीदादाने सुद्धा ती तीन पिलं आपल्या पाठीवर घेतलेली नदीच्या दुसऱ्या काठावर सुखरूप नेऊन पोहोचली. मुलांनो, माझ्या शाळेत पहा बरं याचा डेमो कसा घेतला. संदर्भात केले.
अरे इथले ससे तीन, आता या, यांना खाऊन माझं पोट भरीन. इथले लहान लहान शिकार. ए सशांनो, मी तुम्हाला खातो. नाही, वाचवा, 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 वाचवा. हत्ती दादा, हत्ती दादा, आम्हाला वाचवा.
हत्ती दादा, हत्ती दादा, आम्हाला वाचवा.
काय झालं? आमच्या मागे कोल्हा लागला.
आमच्या मागे कोल्हा लागला.
हत्तीवर जा.
ए हाती, इथे माझे शिकार हात, मला दे. देणार नाही. दे, मला खूप भूक लागली. देणार नाही.
अरे ती.
अरे ती लहान लहान ससे आहेत, खाऊ नको. ए दे, मला खूप भूक लागली. दाखवू का गंमत? नाही नाही नाही. चला सशांनो.
धन्यवाद.